दिवस आहे.
काय भाऊ, आज काय नवीन विशेष?
अरे, आज आपल्या मित्राचे लग्न ठरले. लंगाचे लग्न ठरल्यास आज पार्टी झालीच पाहिजे.
हो रे, आज मस्त पोट भरून दारू आणि पोट भरून मटण खाऊ.
अबे, आनंदात काय दारूची पार्टी द्या लागते का?
अबे, लय शहाणा होऊ नको. तुला काय मी दूध पिणारे वाटतं का? चल दे मुकट्यात पार्टी.
ए, हुशारपणा करू नकोस मित्राशी, तर तू पण प्यायची.
हो, बरोबर आहे. नाही तर असे समजेल की तू आमचा मित्रच नाही.
अरे, माया बापाले माहीत झालं की मा बाप बुटान मार रे.
अबे, कालच तुझ्या म्हाताऱ्यानं माझ्यासोबत घेतली.
ए, काही बोल नको. दाखव.
फोटो दाखवू तुले? फोटो दाखवू तुले?
दाखव. अरे, मला माहित नव्हतं मा बुडा असा आहे म्हणून.
म्हणून म्हणतो काही होत नाही, चला बसू आज आपण. वा, यालाच म्हणतात मित्र.
अरे, कसं तरी लागा लागलं बे.
अरे काय नाही, एकदा घे, मग सवय होईल, झाली की झाली.
अरे, पण लेस बेकार लागा लागलं, कसं तरी वागलं.
अबे, हे तर काहीच नाही का, मला उलटी झाली का?
अरे, पण लेस बेकार वागलं.
अरे, यानं तर खोकला बी जाते.
अबे, यानं खोकला नाही, यानं मा 5 एकर वावर गेलं, मा ट्रॅक्टर गेलं, मै बैल जोडी गेली, यानं सगळं जाते.
अबे, तू आत्ता म्हणशील असा, नंतर तुझ्या प्रेमात पडशील.
अबे, आता डोकं कसं तडतड करा लागलं रे. एक गोट घेतल्यावर डोकं कसं करतंय.
कसं तड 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 तडतडलं पाहिजे की डोकं कसं. अशी बी दिसतीस, तशी बी दिसतीस, काही पाहिजे.
लग्न झाल्यावर तू दारू पितो हे तुझ्या बायकोला कळेल रे.
अरे तिच्या बापाला माहित होत नाही मी दारू पितो म्हणून.
अबे आतापासून बेलास का? आपण नसतो बी. आपण संध्याकाळी दारू पिऊन घरी गेलो की बायको कशी पर करते.
अरे तू काहीच काळजी कर नको, बायकोला कशा टाचे खाली कुदलायचे आम्ही सांगतो तुला. अबे माझे दारू प्यायला पैसे लागले की मग माझ्या बायको लोनच घेत असतो.
अबे काल संध्याकाळी दारू पिऊन घरी गेलो तर बेकार झालं रे.
काय झालं रे?
अबे म्या दारूच्या नशेत बायकोला विचार, अबे म्या दारूच्या नशेत बायकोला विचारलं तू लग्न केव्हा करणार आहेस?
अरे हे तर जाऊ दे, मी तर दारू सोडून देणार आहे.
काऊन रे?
काऊन रे?
अरे काल आपण पिऊन घरी गेल्यावर एकाने म्या बुलेट ठुली कुणाची तरी फ्रेंडाला उचलून आणली.
अबे मग तर लग्न ठरलं रे, मा काय खेळ होईल काय माहित.
अबे तू टेन्शन नको घेऊ रे, आम्ही आहो ना रे
तुझ्या सोबत.
सुंदरा, ए सुंदरा, इकडे ये बरं.
काय ग आई, काय म्हणते?
बघ बरं, तुझ्या नशिबात तुला निर्व्यसनी नवरा भेटलाय, दारूला हात बी लावत नाही.
काकू काकू काकू, तुम्ही बरोबर बोलल्या, ते दारूले हात नाही लावत तर दारूला तोंड लावतात.
हो भाऊजी,
त्यांच्याबद्दल असं काही बोलायचं नाही. माझा नवरा लाखाधिक आहे, दारूच्या बाटली हात पण लावत नाही.
प्यार करने वाले कभी डरते नहीं, प्यार करने वाले कभी डरते नहीं, और दारू पीने वाले कभी मरते नहीं. प्रेमाची माझ्या कथा तुला सांगू तरी काही, प्रेमाची माझ्या कथा तुला सांगू तरी काही, मला दारू पेल्याशिवाय का तुझं ध्यान होत नाही, मला दारू पेल्याशिवाय का तुझं ध्यान होत नाही, मला दारू पेल्याशिवाय का तुझं ध्यान होत नाही.
जवा माझी दारू सारी पिऊन झाली ग, तवा मला तुझी आठवण आली ग. मी टाइमपास म्हणून कधी दारू पित नाही, मी टाइमपास म्हणून कधी दारू पित नाही. मला दारू पेल्याशिवाय का तुझं ध्यान होत नाही, मला दारू पेल्याशिवाय का तुझं ध्यान होत नाही.
अरे देवा, किती मोठ्या अपेक्षा होत्या याच्याकडून, पण आता दारू निघाला. माझं आयुष्य बर्बाद केलं यानं. सुंदरा, माझा देवा तर बेवडा निघाला ग. गेले होते. ए आई, तूच तर म्हणली होती की मुलगा दारू पित नाही. अगं तो मित्राच्या नादाला लागून बेवडा झाला ग. नशीब फुटलं ग माझ्या लेकराचं.
बाबा बाबा बाबा, मला आहे ना दोन वह्या पाहिजे.
कशाला पाहिजे बा दोन वया तुले?
मास्तरने सांगितल्या.
कोणता मास्तर आहे बे त्यो? येऊन जाऊन वही पाहिजे, पेन पाहिजे, कोंपास पाहिजे, पेन्सिल पाहिजे. सांगू का त्याले?
नाही बाबा, मला वह्या पाहिजे.
सांगू का त्याले? उद्या शाळेतून त्याला शाटच काढतो, त्याच्या घरून आला त्याले म्हणा. तर पळ इथून.
पप्पा पप्पा, मला सहलीला जायला पैसे पाहिजे.
कशाला पाहिजे बे सर? जाय मोरंडीत जाय, तिथं सर बरोबर फिरो तिथंच. अरे पळ इथून, तीच आपली सहल समज.
काहून मारलं लेकराला? दारू ढोसायला पैसे आणि पुस्तकं द्यायला, सहलीला जायला पैसे नाही तर.
ए सुंदर ए, चल पळ इथून.
अहो आम्ही सहन करू, पण तुमचं शरीर खराब वागलं, किडण्या सडतील, मरून जाताल हो. परिवार उघडा पडेल, लोक हसायले हो आपल्याला. तुमच्या पाया पडते, व्यसन सोडा हो.
ए सुंदर ए, पळ इथून.
दारुड्या भेटलाय नवरा मला, बाय दारुड्या भेटलाय नवरा मला, दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या, लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या, लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग.
मला दारुड्या भेटलाय, मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान, लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान, लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटले ग.
सकाळी उठतो दारू पितो, काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही, रोज शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, रोज शिव्या देतो बाई,
शिव्या देतो बाई, रोजा शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, रोजा शिव्या देतो बाई.
याच्या संसाराला माझ, याच्या संसाराला माझ मन फारच विटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग. मला दारुड्या भेटलाय नवरा, मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग.
काय रंगा, काय चाललं?
मस्त चाललो, राजा माणूस आहे आपण, राजा.
ए रंगा लेका, जास्त दारू पित आहेस रे. आपण सोबत शिकलो, सोबत राहिलो लेका, किती चांगला पोरगा होतास रे तू. आता पाय बरं तब्येत किती खराब झाली. सोड मित्र आई दारू, लिव्हर खराब होतील.
पुढच्या जन्मात मी देवाला म्हणेल, भलेही मला दोन हत्तीसारखे दात दे, पण लिव्हर मात्र 32 दे.
मित्रा दारू सोड रे, लवकरच मरशील.
तू मरण्याची गोष्ट काढली, तुला गोष्ट सांगतो.
सांग, काय सांगतोस तर.
असं हे जीवन जगल्यापेक्षा मेलेले बरं. असं हे जीवन जगल्यापेक्षा मेलेले बरं. पण भीती वाटते ना मरणाची, म्हणून पिलेलं बरं. गंध गुलाल लावून तिरडी माझी सजवा, गंध गुलाल लावून तिरडी माझी सजवा, पण उधळायची फुले मात्र दारूतच भिजवा. अंतयात्रेत माझ्या सर्व जन शुद्धीत असावे, अंतयात्रेत माझ्या सर्वजण शुद्धीत असावे, पण चार खांदेकरी मात्र पिलेले असावे. गावातील लोक म्हणतील बर्रा मेला, गावातील लोक म्हणतील बर्रा मेला, पण चार खांदेकरी म्हणतील आमचा जिगरी मित्र गेला, आमचा जिगरी मित्र गेला.
पोट दुखागलं, पोट दुखागलं, पोट दुखागलं.
अरे काय झालं, काय झालं?
अरे काय झालं, काय झालं? अरे याला तर रक्ताच्या उलट्या आगल्या.
अरे काय झालं याला, काय झालं?
रक्ताच्या उलट्या आगल्या.
अहो काय झालं, काय झालं? अहो काय झालं? अहो काय झालं?
अरे हा तर मरण पावला. अरे हा मरण पावला.
अरे बापा, मी म्हणलं होतं दारू पिऊ नका, पण शेवटी तुम्ही ऐकलेच नाही. आता मी काय करू?
तुझा अकाली मृत्यू झाला. आयुष्यात स्थिर स्थावर होऊन आनंद उपभोगण्याचे, मुलांबरोबर फिरण्याचे, खेळण्याचे, बायकोबरोबर गप्पा गोष्टी, थट्टा मस्करी करण्याचे तुझे वय. परंतु त्या सुखाला तू कायमचा मुकलास. मात्र तुझ्या मृत्यूमुळे तुझी मुलं देखील पोरकी झाली. तुझी बायकोही मुकली सर्व सुखाला आणि पती सुखालाही. काय कारण होतं या सगळ्याचं? तू खोट्या आनंदात रममाण झाला होतास. लग्न झाल्यापासून पाहते तू कायम मित्रांच्याच गरडात असायचा. हो, मित्र असावेतच, पण आपलं कुटुंब देखील आहे, त्याबद्दल आपली सुद्धा जबाबदारी आहे याचा तुला विसर पडला होता. त्यामुळे आपल्या मुलांवर काय परिणाम होतो याची तू चिंताच करत नव्हतास. रोज रात्री 9 नंतर बाबा आपले नाहीत याची त्यांना जणू सवयच लागली होती. पण तुझी भीतीही वाटत होती. बायकोवर हात उगारणे, भांडणे हे त्यांच्यासाठी नित्याचेच झाले होते. आपली मुलं कितवीत आहेत, त्यांना काय हवे काय नको याची तुला पर्वाच नव्हती. तू आणि तुझे मित्र अधूनमधून तुला प्रेमाचे भरते यायचे आणि तू दारू सोडायचे ठरवायचास, परंतु परत मित्रच आडवे यायचे. मित्राला परत परत दुःखात लोटणारे असले कसले रे हे तुझे मित्र.
जीवनात आनंद मिळवण्याचे अनेक चांगले मार्ग आहेत, परंतु तुम्ही सर्वांनी वाईट मार्गच निवडला. नंतर तुझी आजारपणे चालू झाली आणि घराची आर्थिक विवंचना अजूनच वाढली. तुझ्या पोटात झालेले पाणी काढणे, लिव्हरची सूज उतरवायला औषधं घेणे हे सोपस्कार चालू झाले. तुझ्या शेवटच्या आजाराने तर डोक्यावर कर्जच करून ठेवले. तू बरा होणार नाहीस माहीत असून सुद्धा तुझ्या औषधोपचाराचा खर्च थांबवला नाही आम्ही. आता तुझ्या आई वडिलांची सेवा, मुलांचे शिक्षण व संस्कार हे सर्व माझ्या एकटीची जबाबदारी झाली आहे. ते मी पार पाडीनच, पण महत्वाचं म्हणजे माझ्या मुलांना या एकच प्यालापासून दूर ठेवणे माझ्या दृष्टीने फार महत्वाचे आहे. पुढच्या जन्मात मला तूच नवरा म्हणून हवा आहेस, परंतु तुझ्या हातात ग्लास नसेल तरच. तुझीच प्रिय अर्धांगिनी.
धूम्रपान मद्यपान
आयुष्याची धूळ
धूम्रपान मद्यपान.
आयुष्याची धूळ.